अहो, आपल्या घरामध्ये एखादी मांजर आली आणि तिला हकलायला गेलं आणि कोंडी केली तर ती पण अटॅक करते.
बरोबर.
हा जर अटॅक उरफडला, सामान्य लोक मरणार आहे.
पण ह्याच सामान्य लोकांचा जेव्हा सहनशीलतेचा अंत होईल, त्याचा जो विस्फोट होईल, तो मात्र मग कुणाच्याही नियंत्रणाच्या मध्ये नसतो.
दलित नाही नाही राहणार, नाही राहणार. कारण शेवटी काय निसर्ग आहे.
तुम्ही सीमेवरती जेव्हा लढता किंवा सैन्यात जेव्हा तुम्ही टीम म्हणून लढता किंवा सैन्य म्हणून लढता, तेव्हा तुम्ही तिथं फक्त भारतीय असता. बरोबर.
हो हो, फक्त देशासाठी,
आणि हं.
कुठे एका जातीसाठी नाही, एका धर्मासाठी नाही, देशासाठी.
हा तणाव सीमेवरचा, याच्यावरती रामबाण उपाय म्हणा किंवा एक अंतिम उपाय काय असू शकतो?
अंतिम उपाय एकच आहे, जर हा तणाव सीमे पलीकडून असेल तर आर्मीला स्वातंत्र्य द्यावं, राजकारणात त्याच्यात आणू नये.
हं. हं.
आर्मी कमांडरला सांगावं अठ्ठेचाळीस तास देतोय, याच्यानंतर जर घुसखोरी झाली तर जबाबदार तू.
पण युद्ध हा पर्याय कसा असू शकेल? कारण ते दोन्ही देशांना परवडणारा नाही.
नाही, युद्ध परवडणारा नाही. हे खरं जरी असलं तर सामन्याला समजावून ऐकतच नसेल.
पण त्या युद्धानं तुमच्या आयुष्याला एक कलाटणी पण दिली आणि एक अशी जखम किंवा एक आठवण दिली की ते आयुष्यभर तुमच्यासोबत राहील.
हो हो.
तो प्रकार काय होता? ते कसं घडलं तुमच्यासोबत जरा?
हम्म. माइंड ब्लास्टने माझा पाय गेला, बुटासहित कुठे उडाला तो कळलेला नाही.
बापरे!
म्हणजे आज जरी मी ते असलो तर पाकिस्तानच्या धर्तीवर माझा पाय अजूनही तिथे आहे, खबरदार याल पुढे तर.
हं, हं.
आज शहात्तर वर्ष प्लस आहे,
हं, हं. एकवीस बावीस वर्षाचे असेल.
जरी आदेश मिळाला पण मला तीच मशीन गन चालते, आताचे हाताने चालवण्यासारखे नाही आहे, म्हणजे माझ्या तरी योग्य ते, पण तळप ती आहे.
हं. हं.
म्हणून आज आम्ही आज शाळेत जाऊन इकडे इकडे जाऊन मी नवीन मुलांना प्रोत्साहन देतो, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतो, जॉईन आर्मी.
हं.
पण ते अग्निवीरने थोडासा गोंधळ झाला, तात्पुरती नोकरी, तात्पुरती ट्रेनिंग होईल, विद्यार्थी ते जागृत होतील, शिस्तबद्ध होईल जवान पुढचे, त्याचे रिझल्ट काय होणार हे काळच ठरवणार.
बरं. हं, हं. बरोबर.
पण आपल्यातला एक जे नेपाळी सैन्य आपल्याकडे भरती व्हायचे ते आता चायनाच्या आर्मीमध्ये भरती व्हायला लागले.
काय कारण?
आपल्या आर्मी कमांडरला नेपाळला जाऊन त्यांना विनंती करावी लागते, तुम्ही आपण त्यांना अग्निवीर नको आहे, आणि त्यांच्यासाठी सवलत दिली तर बाकीच्यांना का नको? मग मोठे कोंडी त्याचं सरकारी धोरण काय, त्यांचे सल्ले काय, त्यांच्या योजना काय, आपण सामान्य माणूस समजू शकत नाही.
बरं. महाडिक सर, मला सांगा तुमची पार्श्वभूमी काय राहिलेली आहे? तुम्ही कोकणातले आहात. तुमचं शिक्षण काय झालं? तुमचं कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती? आणि सैन्याकडे कसं वळालात?
मा माझं बालपण असं होतं की आई वडिलांचं प्रेम भेटलंच नाही, म्हणजे ते जिवंत होते, पण मी रात्री झोपल्यानंतर आई वडील कामावरून यायचे, काहीतरी सुकी रुकी बनवायचे, मला झोपेतच चारायला चारवायचे.
हं.
सकाळी उठायच्या अगोदर ते कामाला गेलेले असायचे.
काय काम करायचे?
मोलमजुरी, दुसरं काय काम करणार. वडील वेटर, आई घरकाम, मजूर, मोलकरीणचं काम करायचे.
हं. आणि तुम्ही किती भाऊ बहीण?
मोठी बहीण एक होती ना, बाकी दोन भाऊ लहान वगैरे असे होते.
अच्छा.
आणि हे होत असताना मला मिशनरीच्या शाळेमध्ये टाकलं, कारण इथे तिथे फिरतो त्यावेळी शाळेत.
अच्छा. मिशनरी शाळा. हं.
आणि मिशनरीच्या शाळेमध्ये आता वाईट नका वाटून घेऊ, मला ग गरीबाचा शिकवला,
हं. अच्छा.
ग गणपतीचा नाही शिकवला साहेब.
म्हणजे वस्तुस्थिती.
क क कमळाचा नाही शिकवला, क कष्टाचा. तू गरीब आहेस, कष्ट कर.
हं.
फ फणसाचा नाही, फ फळाचा. गरीब आहेस, कष्ट कर, फळ नक्की मिळेल. आमचं धर्मांतर नाही केलं कोणी मिशनरीच्या शाळेमध्ये.
हं.
प्राथमिक शिक्षण तिकडं झालं.
अच्छा.
छडी मारायच्या. ट्युशन प्रायव्हेट म्हणजे शाळा सुटली त्या शिक्षिका एका बंगल्यामध्ये आर्मीच्या राहायच्या, तिथे घरी आम्हाला बोलवायच्या, झाडाखाली बसून आमच्या शिकवण्या घ्यायच्या. पैसे नाही, काही नाही.
हं, हं.
मी म्हणतो काय, सातवी पाच आठवीचा सत्यानाश असला तरी आज मी तुमच्यासमोर बोलून बसतो तर ते प्राथमिक ज्ञान तिथून आहे.
तिथून घडलं.
हायस्कूलला नंतर मला ब्राह्मण शिक्षक भेटले.
हं.
एक आठले म्हणून होते, काळा कोट, काळी टोपी, धोतर आणि सायकलवर यायचे. आठले आले की विद्यार्थी पळायचे. त्याचा तर इतका मार खाल्ला मी,
हं.
म्हणजे सोडबुद्धीने नाही, होमवर्क नाही केला, अमकं नाही केलं, तर घडवलं त्यांनी. नाही म्हणता येणार नाही, असे चांगले शिक्षक पण भेटले मला.
बरं. चांगले संस्कार केले.
आणि तिथून मग हकीकत पिक्चर पाहिला, प्रेरणा नाही की आपण भरती व्हायला पाहिजे.
हं, हं. अच्छा.
हकीकत नंतर उपकार पाहिला आणि ध्यासच धरला की भरती व्हायचं. आता भरती व्हायचं म्हणजे काय करायचं काय माहिती नाही. शाळेच्या नावाने बोंब, शाळेला दांड्या मारायला लागलो.
हं.
दप्तर घेऊन जायचं, डबा घ्यायचा, शाळेत जायचंच नाही, कुठेतरी उन्हाळ्यात बसायचं. शाळेतून पत्र आलं, वडिलांच्या हाती लागलं, वडिलांनी धोपटला, हकलून दिला घरात.
तेव्हा किती वय होतं तुमचं?
अठरा, सोळा, सतरा, अठरा हेच.
शाळा सोडून दिली आणि मग सैन्य भरतीच्या.
हम्म कमरेखाली फाटलेली चड्डी, पायाचं पायतान नाही, वाना नाहीत, काय नाही.
हं.
पुण्याच्या रिक्रुटिंग ऑफिसच्या फेऱ्या सुरू झाल्या.
अच्छा. ते खोपोली टू पुणे.
नाही, त्यावेळेस पुण्यात राहत होतो, वडील पुण्यात होते सर्व्हिसला.
पुण्यात राहत होते. अच्छा. अच्छा.
खोपोली आता माझी आजोळ पण आहे, सासरवाडी पण आहे.
अच्छा.
आणि आता खोपोलीत स्थायिक झालो.
स्थायिक झाले.
पुण्याला आमच्या घराजवळ आई मिलिटरीच्या ऑफिसरकडे काम करायची, त्यामुळं सर्वंट्स क्वार्टर मिळालेलं.
हं.
त्यामुळे भरती होण्यासाठी सारख्या फेऱ्या मारायचो, पण वशिला चालत नव्हता साहेब.
अच्छा. क्वालिटीवर.
मी ज्या वेळेस भरतीच्या तारखेला हजर झालो, दोनशे मुलं भरती व्हायला आली होती. कोल्हापूरचे पैलवान, सांगली साताऱ्याचे पैलवान, उचे पुरे गाणं असे पिळलेले.
हं.
दोनशे पैकी आम्ही एक जळगावचा एक नमी एक, दोघंच सिलेक्ट झालो.
काय कारण एवढी कमी भरती होण्यामागचं सिलेक्शन का कमी झालं?
कोणी मेडिकलमध्ये गेलं, कोणी वजनामध्ये गेलं, अनेक कारण हात थरथरतात असं, कोणी गुडघे टेकतात, म्हणजे फिजिकली आणि मेडिकली बरेचसे अनफिट झाले.
हं. अनफिट.
भरती झाल्यानंतर सागरला गेलो, मध्य प्रदेश सागरला, तिथे माझी ट्रेनिंग झाली. ट्रेनिंग झाल्यानंतर एक महिना, एक वर्ष ट्रेनिंग होते, सहा महिने बेसिक आणि सहा महिने वेपन ट्रेनिंग.
अच्छा.
आणि मग त्यानंतर सर्व झालं आणि एकाहत्तरला माझं लग्न झालं सर.
युद्धाच्या नंतर का आधी?
नाही, फेब्रुवारीच्या एकाहत्तरला लग्न झालं. सुट्टीवर आलो, लग्न करून गेलो.
हं.
नंतर मी बेस्ट बॉक्सर होतो ब्रिगेडमध्ये, लाईट फ्लाय वेटमध्ये खेळायचो.
अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि त्यामुळं माझा जो कोच होता मेजर कुमार, विजय कुमार, त्यांना जास्त मी आवडायचो.
हं. हं.
आमच्यासाठी काही बॅरेक दिल्या होत्या. माझा नंबर ज्युनियर असल्यामुळं मला लवकर मिळणार नव्हतं. मी डायरेक्ट कुमार साहेबांना जाऊन भेटलो, सर शादी हुआ बीबी लाना चाहता हूँ.
हं.
त्यांनी लगेच सँक्शन केलं.
हं.
हिला घेऊन गेलो तर स्वाभाविक आमचे सिनियर चिडले.
बरोबर.
आम्हाला डायरेक्ट साहेबांना जाऊन भेटलं, कसा राहतो बघू, बघ याला रगडा, बिल्डिंगमध्ये रगडा म्हणजे कामात लावा, इथं लावा, तिथं लावा.
हं, हं. बिझी करून टाका.
दसऱ्याच्या दिवशी बडाखाना,
हं, बडाखाना मी खाल्लाय.
बडा भोज, बकरे तुटले, कोंबड्या तुटल्या, ऑफिसरची फॅमिली, जवानांची फॅमिली, बॅचलर जवान, मोठा पंडाल टाकलेला आहे.
हो, माहिती. एक स्नेहसंमेलन एक प्रकारचं वर्ष. हं. हो.
ज्याला कोणी मिमिक्री करते, कोणी गाण्यामध्ये, ज्या ज्या कला ज्याच्याकडे आहेत, फुल एन्जॉय, फटाके वगैरे, रोषणाई, बकेटमध्ये रम ओतून ठेवलेली, पांढरे मग मग मध्ये भरून, चेअर्स, ऑफिसर जवान साथ में.
हं. बरोबर. हो, हो. सात.
पुढे काय वाढलेलं आम्हाला काय माहिती नाही.
हं.
दहा वाजता पार्टी संपली.
तुमचं
खाऊन पिऊन आम्ही घरी आलो. मी मिसेस गप्पा मारत बसलो, झोपलो. दोन वाजता दारावरची बेल वाजली माझ्या माझ्या रूमची.
हं.
कोण आहे? तर रनर, मेसेज देणार.
हं. मेसेंजर. हां.
क्या बात है, सी ओ साहब का दरबार है, अभी के अभी बुलाया. अरे एवढ्या रात्री दरबार, काही कळायला मार्ग नाही.
हं.
जाणं भागच होतं.
बरोबर.
मिसेसला म्हणा थांब मी जातो बाहेरून, लॉक लावलो. आणि त्या माझ्या अगोदर सगळे बसलेले बॅचलर जवान वगैरे, कुजबुज कुजबुज कुजबुज, सीओ साहेब गंभीरपणे बसलेत.
हं.
ऊंचा पुरा दाढीवाला सरदारजी, गंभीर.
हं.
आणि कुजबूज कुजबूज चालताना लगेच कर्कश आवाजामध्ये म्हटलं, जवानो,
हं.
सगळी शांतता झाली. हमने देश का नमक खाया है,
हं.
उस नमक की कीमत अदा करने का समय आया है. हमारी बटालियन वॉलेंटियर होकर कल ही यहाँ से एडवांस हो रही है. किसी को कोई शक? शक विचारायची हिंमत नसते. पण नवीन लग्न झालेलं नाही विचारलं तर गप बसण्यापेक्षा म्हणलं सर एक शक आहे. उभं राहिलो. तर आमचा हवालदार म्हणतो, अरे
हं, हं.
साहब मेरी अभी अभी शादी हुई, करे दो दिन छुट्टी दे दो, दो तीन दिन बीवी को छोड़ता हूँ और तुरंत आता हूँ.
हं.
अरे भाई मेरी भी वो वही हालत है, मेरे भी बीवी बच्चे यहाँ पर है. ऐसा करो जवान, मैं पाकिस्तान के कमांडर को चिट्ठी लिखता हूँ कि मेरे जवान बीवी छोड़ने के लिए घर गए हैं, वो जब तक नहीं लौटे तुम हमला मत करना. <laughs> अगर वो मान जाएगा.
हं, हं.
आता त्यांनी तो विनोद केला. मग म्हणलं म्हणलं इथे फॅमिली कॅम्प आपण ठेवलेला आहे, तुमच्या फॅमिलीची सगळी लक्ष केले लक्ष ठेवलं जाईल आणि ज्यांना राहायचं नसेल त्यांच्यासाठी उद्या एक स्पेशल ट्रेन आहे, दहा फॅमिली मागं एक ऑफिसर किंवा एक जबाबदार जे सी ओ एन सी ओ पाठवला जाईल, त्यांना त्या त्या स्टेशनवर उतरलं जाईल आणि त्या त्या जिल्ह्यातल्या कलेक्टरला त्या तहसीलला यांना कळवलं जाईल की आम्ही अमुक फॅमिली येते, त्यांना त्यांच्या घरापर्यंत त्या सगळी सोय केलेली आहे.
हं. ते घरी जाऊ. कर्मचारी. सुखरूप पोहोचवा.
माझ्या फॅमिलीला मी घरी पाठवलं.
हं.
दुसऱ्या दिवशी आम्हाला ॲडव्हान्स होते, संध्याकाळी माझ्या घरी गेलो. बरं घरी पाठवताना काय झालं माहिती का, रेल्वे स्टेशनवर हो मला म्हणते कसे मला खिडकीजवळ जागा पाहिजे.
हं.
बरं म्हटलं, आम्ही रात्रभर थांबलो, सकाळी पाचला गाडी आली. तिला म्हटलं थांब, म्हणलं मी खिडकीत उडी म्हणलं, त्यावेळेस जाळ्या नव्हत्या रेल्वेला.
हं. ते मोठ्या खिडक्या असतात.
हां आलो, तिला बसवली वगैरे. आता गाडी सुरू झाल्यानंतर हात मी खिडकीच्या बाहेर हात कशाला सोडते, नवीन लग्न झालेलं, माझ्या गळ्यात चेन होती, सासऱ्याने दिली.
हं.
म्हणलं ठेवतो नाही, म्हणले राहू द्या, काही नाही होणार तुम्हाला.
हं.
गाडी सुरू झाली, सिनेमाच्या सीनप्रमाणे पळत पळत चाललेलं, शेवटी हाताला झटका द्यावा लागला आणि सगळ्या महिला एकच घोंगडीवर रडका रडायला लागल्या सगळ्याच.
हां.
काय होणार आहे पुढं माहिती, पुढं गेलं त्यावेळेस तो गेंडा इंजन काळा धूर ओकत चाललेला,
सगळं माहीत नाही. हं.
गाडीचा शेवटचा डबा मागे फुली. हा गुणाकार आहे का फेल होणार आहे काही आयडिया नाही.
काहीच
तेवढ्यात कोणी एक चर्सी कुठेतरी त्या स्टेशनवर बसला होता, त्यांनी लांब अलाहाबाद गाणं म्हणलं, खुश रहना मेरे यार, ते राजेश खन्नाच्या पिक्चरचं कुठलं गाणं.
हं, हं.
त्यानंतर माझ्या बॅरेकमध्ये मी आलो, संध्याकाळचा अंधार झालेला, काय पाहावं, ज्या भिंती हसत होत्या सगळ्या भिंती मला खायला यायला.
हं.
एका ठिकाणी पाहिलं, लक्ष गेलं, बायकोच्या डोक्यातली क्लिप असते ना तारेची पूर्वी असायची, ती घेतली.
हं, हं. केसांना. हां, हां. हां.
अख्ख्या युद्धात ते क्लिप माझी बरोबर युद्ध करत होती, एक योजना मला ताकद देत होती.
पूर्ण युद्ध सीमा.
अजूनही घरी ठेवलेली.
क्या बात!
खूप त्या क्लिपने मला कधी काय असं वाटलं.
हं.
पण ज्यावेळेस शकरगडच्या हमल्याची वेळ आली ना सर, बरेचसे जवान आमचे गेले होते.
हं.
लहानपणापासून आतापर्यंत ज्यांच्याशी भांडण केलं, कोणाशी वाद केले, जेवढे नाते सगळे एका क्षणात आठवले. पता नाही पुन्हा जाणार की नाही.
सगळे चित्र लहानपण पूर्ण.
पण आलो आज या ठिकाणी ना, जे आता पुलवामा घडला किंवा पहलगाव घडल्यावर वाईट वाटतं की याच्यासाठीच आम्ही आमचं रक्त त्या सीमेवर सांडलं का?
पहलगाम.
शत्रू येतोय तुम्हाला कळत नाही.
सगळे आता ॲडव्हान्स आहे टेक्नॉलॉजी आणि सगळे.
ॲडव्हान्स आहे, पण आज बघा एक माणूस आपल्या देशात त्याच्या भोवती मच्छर येऊ शकत नाही इतकं बंदोबस्त आहे.
बरोबर.
सीमेपलीकडे फक्त पक्षी एकमेकाकडे जाऊ येऊ शकतात, त्यांना बंधन नाही. पण आपल्या सीमेवर काही ठिकाणी तार कंपाऊंड आहे. आता ठीक आहे, ते बी एस एफचे लोक आहेत.
हं.
पूर्वी सीमेपलीकडे आपले हे सोयीर संबंध होते आहेत.
मध्यंतरी आपण ट्रेनही सोडली होती सौहार्द.
हम्म. नाही नाही, सीमेवरच्या लोकांचं आहे ना, बी एस एफ लोकांना माहिती आहे, मग ते विशेष पास बनवून जावं लागतं वगैरे.
हं.
आता पाकिस्तानकडे रोख केला, हे झाले. आणि सगळ्यात वाईट की देशामध्ये आपसामध्ये वाद चालले. तर परवा एक कोणीतरी बाई दादरच्या स्टेशनवर एका मुसलमान मुलाला मारते.
हं. हो, मारते.
हा इथला म्हणलं काय चाललंय काय याच्यातून शेवट चांगला तर होणार नाही.
हं, हं.
कारण इथेही भाईचाऱ्याने राहणारे लोक आहेत. हे जे विष पेरले ना, ह्या विषाचा शेवट काय होणार आहे? सरकारने हे थांबवावं कुठंतरी. आणि त्या बाईबरोबर पोलीस पण होतो, म्हणजे पोलीस संरक्षणाखाली ती बाई वाटेल तसं करते.
बरोबर.
उद्या आता शेवटी हे काय तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे, अहो आपल्या घरामध्ये एखादी मांजर आली आणि तिला हकलायला गेलं आणि कोंडी केलं तर ती पण अटॅक करते.
बरोबर.
हा जर अटॅक उरफडला, सामान्य लोक मरणार आहेत.
पण ह्याच सामान्य लोकांचा जेव्हा सहनशीलतेचा अंत होईल, त्याचा जो विस्फोट होईल, तो मात्र मग कुणाच्याही नियंत्रणाच्या मध्ये नसणार.
दलित नाही नाही राहणार, नाही राहणार. कारण शेवटी काय निसर्ग आहे.
बरोबर.
आणि आता बघू आता काय होतंय ते.
मला एक तुमच्याशी मगाशी आपण बोलताना एक खूप चांगलं वाटलं की तुम्ही सीमेवरती जेव्हा लढता किंवा सैन्यात जेव्हा तुम्ही टीम म्हणून लढता किंवा सैन्य म्हणून लढता, तेव्हा तुम्ही तिथं फक्त भारतीय असता. बरोबर.
हो हो, फक्त देशासाठी,
आणि हं.
कुठे एका जातीसाठी नाही, एका धर्मासाठी नाही, देशासाठी.
पण तेच तुम्ही तुमच्या मुलांना, मुलींना, तुमच्या घरातही एक भारत दिसतो, कारण तुम्ही तुमच्या मुलांना त्याविषयी सांगा ना.
हो, सर्व धर्म. हम्म. अं, माझा एक मुलगा, त्यांनी ब्राह्मण मुलीशी लग्न केलं.
अच्छा.
आता त्यांना ते पटलं नाही वगैरे, नंतर त्यांनी कोडी तो भाग वेगळा.
हं.
दुसऱ्या मुलांनी सुद्धा आंतरजातीय विवाह केला. एक जावई माझा सोनार आहे, एक जावई माझा चर्मकार आहे, म्हणजे आमच्या नात्यागोत्यामधले.
अच्छा. हं. हं.
माझा बहीण जे धाकटी बहीण,
हं, हं.
बिहारचे माळी समाजाचे महली,
हं.
आर्मी हवालदार रिटायर, ते आमचे रिलेटिव्ह आहेत.
अच्छा.
आता जे जावई बसलेत मराठा समाजाचे आहेत, त्यांचे वडील पी एस आय होते मुंबईमध्ये, एकेकाळचे दोनशे एकरचे मालक आहेत.
हं, हं. अच्छा. हं, हं.
सगळे इतके फॅमिली आम्ही गुण्या गोविंदाने राहतो,
हं.
काही आमच्यात भेद नाही, काय नाही, सर्व सर्व आनंदात राहतो. आता अशा प्रकारे आम्ही तर सर्वांना एकत्र नेण्याचा प्रयत्न करतोच.
महाडिक सर, एक शेवटचा प्रश्न विचारायचा, फार वेळ घेत नाही.
हम्म.
मला सांगा, आता ही जी परिस्थिती आहे, तुमचा एकाहत्तर पासूनचा अनुभव ते दोन हजार पंचवीस पर्यंत पहलगामचा जो हल्ला, याच्या मधल्या काळातली अनेक स्थित्यंतरं तुम्ही बघितली, त्याच्यावर तुम्ही मला वाटतं चांगलं एक पुस्तकही लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
याच्यावर उपाय काय की हा तणाव सीमेवरचा, याच्यावरती रामबाण उपाय म्हणा किंवा एक अंतिम उपाय काय असू शकतो?
अंतिम उपाय एकच आहे, जर हा तणाव सीमे पलीकडून असेल तर आर्मीला स्वातंत्र्य द्यावं, राजकारणात त्याच्यात आणू नये.
हम्म. हम्म.
आर्मी कमांडरला सांगावं अठ्ठेचाळीस तास देतोय, याच्यानंतर जर घुसखोरी झाली तर जबाबदार
पण युद्ध हा पर्याय कसा असू शकेल, कारण ते दोन्ही देशांना परवडणार नाही.
तुम्ही. नाही, युद्ध परवडणारा नाही. हे खरं जरी असलं तर सामन्याला समजावून ऐकतच नसेल, पलीकडची गोष्ट बोलतो, कारण त्याला जखमा एवढ्या झालेल्या आहेत.
हम्म.
बांगलादेश तुटल्याची जखमा आहे, दोन वेळा मार खाल्ल्याच्या जखमा आहेत.
आत्ताचं बलुचिस्तान.
आपण मैत्री करण्याचा प्रयत्न करतो, पण ते आता इतकं ताणलं गेलं गेल्या सत्तर वर्षामध्ये, तो जिव्हाळा राहिलेला नाही.
हम्म.
आणि तिथे जो कट्टरवाद जे निर्माण करतात, जसे आपल्याकडे काही लोक कट्टरवाद करतात,
नाही, पण अटल बिहारी वाजपेयींनी तर एक प्रयत्नही केला होता थोडंसं.
केला होता ना, मुशरफ इथे येऊन गेले होते, आपले लोक तिकडे गेले होते, प्रयत्न चालू आहे, पण काही कट्टरवादी आहेत ते नाही होऊन देत त्यांना.
हम्म. म्हणजे युद्ध
कट्टरवादी म्हणण्यापेक्षा हे एकत्रित झाले तर जास्त नुकसान चीनचं आणि अमेरिकेचं होणार आहे, त्यांची बाजारपेठ बंद होणार आहे, तेच होऊन देत नाही.
अमेरिका बाजारपेठा, बरोबर.
म्हणून इंदिरा गांधींनी जे अनेक तिसरी ताकद उभा करण्याचा प्रयत्न केला होता,
हम्म.
यांना पेलवलं नाही, बाईंनाच त्यांनी यातून काढून टाकला.
सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, आपण मला बोलवलं.
हे होते युद्धवीर Prakash Mahadik सर. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातले खरे हिरो ही लोक आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की रोखठोक भूमिका घ्या, राजकीय हस्तक्षेप बंद करा सैन्य म्हणजे संरक्षण दलातला, तर आणि सैन्याला फक्त खुलं स्वातंत्र्य द्या. हा प्रश्न जो आहे काश्मीर असेल किंवा सीमा सुरक्षेशी निगडीत जेवढे विषय आहेत, सैन्य दल अठ्ठेचाळीस तासात ते सोडवू शकतं. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातले हिरो युद्धवीर Prakash Mahadik यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मला वाटतं यातनं येणाऱ्या पिढ्याही धडा घेतील आणि सध्याच्या ज्या काही परिस्थितीवरती हा एक रामबाण उपाय ठरू शकतो असं वाटतंय. माझी वेळ झाली आहे, मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा Max Maharashtra. धन्यवाद.
नमस्कार.